हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण राजगिऱ्यापासून लाह्या कशा बनवायच्या आणि त्या लाह्यांपासून दोन पदार्थ बनवणार आहोत. दोन्ही पदार्थ बनवायला खूप सोपे आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा मार्केटमधनं आणला का तो एकदम स्वच्छ करून घ्यायचा. जर काही कचरा खडे वगैरे असतील तर ते पूर्णपणे काढून घ्यायचे. आणि आता आपण लाह्या करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढई एकदम कडकडीत गरम करायची. एकदम कडकडीत गरम झाली की त्यामध्ये एक चमचा राजगिरा टाकायचा आणि राजगिऱ्याच्या लाह्या बनवताना एकदम थोडं थोडं राजगिरा टाकायचा. आणि इथे मी कॉटनचा कपडा घेतला आहे, तो कपडा असा आतमध्ये फोल्ड करायचा आणि त्या राजगिरासारखा असा अलगद हाताने हलवत राहायचा, म्हणजे एकदम व्यवस्थित अशा लाह्या एकसारख्या तयार होतात. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे राजगिऱ्याच्या लाह्या तयार करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता एकदम छान अशा आपल्या लाह्या तयार होत आहे. इथे मी लाह्या घरी तयार करतीये, तुम्ही डायरेक्ट रेडीमेड लाह्या मार्केटमधून आणल्या तरी चालतील. एकदम व्यवस्थित अशा लाह्या फुटल्या गेल्या. आता त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. राजगिऱ्यापासून लाह्या बनवायला तशा खूप सोप्या आहे. तुम्ही बघू शकता एकदम थोड्याशा राजगिऱ्यामध्ये आणि भरपूर अशा लाह्या तयार होतात. अशाच मी राहिलेल्या सर्व राजगिऱ्याच्या लाह्या तयार करून घेते. आणि राजगिऱ्याच्या लाह्या बनवण्यासाठी कढई थोडी जाडबुडाची घ्यायची, म्हणजे एकदम व्यवस्थित अशा लाह्या तयार होतात. तुम्ही बघू शकता अर्धा किलो राजगिऱ्यापासून भरपूर अशा लाह्या तयार झालेल्या आहे. सर्व राजगिऱ्याच्या लाह्या करून झाल्या की तो एकदा चाळणीने चाळून घ्यायचा आणि त्यानंतरच चिक्की करायला घ्यायची. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. चिक्कीमध्ये शेंगदाणे टाकल्यामुळे एकदम छान अशी चिक्की तयार होते. तसंही शेंगदाणे टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त राजगिऱ्याची चिक्की तुम्हाला करायची असेल तर शेंगदाणे नाही टाकले तरी चालतील. एक चार ते पाच मिनिटांमध्ये एकदम छान असे शेंगदाणे भाजले गेले. ते एका सुपामध्ये मी काढून घेतले आणि ते थोडेसे थंड झाले की त्याची पूर्णपणे साल काढून घ्यायची. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याचे साल काढून घेतले आणि एका शेंगदाण्याचे दोन तुकडे असे मी हातानेच दोन भाग करून घेतले. आता आपण चिक्की करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं.
तूप नॉर्मल गरम झालं की मी या वाटीच्या प्रमाणाने दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायची.
गूळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर गूळ आपल्याला वितळून घ्यायचा.
एक दोन ते तीन मिनिटांमध्ये एकदम व्यवस्थित असा गूळ वितळला गेला आहे. असाही गूळ बारीक कट करून घेतला की पटकन वितळतो. आता त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे आपला राजगिरा अजिबात कडक होत नाही, त्यामुळे जास्तीचं नाही, फक्त दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं. आणि आता आपण चेक करू आपला पाक तयार झालेला आहे की नाही. त्यासाठी पाण्यामध्ये एकदम थोडासा पाक टाकायचा. अजून तो नरम आहे म्हणजे आपला पाक तयार झालेला नाही. अजून एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं हलवत राहायचं म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार होईल. आपण परत चेक करून बघू आपला पाक तयार झालेला आहे की नाही. परत पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा आणि थोडंसं थंड झालं की कडक झाला की समजावं आपला पाक तयार झाला आणि एकदम परफेक्ट असा पाक तयार झाला. आता त्यामध्ये राजगिरा टाकून घ्यायचा. राजगिरा टाकल्यानंतर चांगलं असं मिक्स करायचं. आता त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी दोन वाट्या राजगिरा घेतलेला आहे. दोन वाट्या राजगिरा असेल तर त्याला दीड वाटी गूळ घ्यायचा. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं. मी ताटाला अगोदरच तूप लावून ठेवलेलं होतं आणि सर्व मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलं. आणि सुरुवातीला जास्त गरम असल्यामुळे हाताने न करता मी वाटीच्या खालच्या बाजूने एकदम व्यवस्थित असं पसरवून घेते. वाटीच्या खालच्या बाजूला आधी तूप लावून घ्यायचं आणि नंतर एकसारखं असं मिश्रण दाबून घ्यायचं.
ही प्रोसेस गरम असतानाच एकदम फास्टमध्ये करायची आणि ज्या आकारामध्ये तुम्हाला चिक्की हवी त्या आकारामध्ये कट मारून घ्यायच्या. इथे मी उलथणीचा वापर करतीये, तुम्ही इथे सुरीचा वापर केला तरी चालेल, पण सुरीपेक्षा उलथण्याने एकदम व्यवस्थित अशा कट मारता येतात. अशाच मी सर्व याला कट मारून घेते.
कट मारून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता
एकदम छान अशी तयार झालेली आहे.
आवाजावरनं तुम्हाला समजलंच असेल की किती एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली राजगिऱ्याची चिक्की तयार झालेली आहे. आता आपण शिल्लक राहिलेल्या राजगिऱ्याचा दुसरा पदार्थ बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा राजगिरा टाकून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे. एक दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतले आणि एखादा दीड चमचा साखर टाकून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मिक्सरला थोडंसं जाडसर काढून घ्यायचं. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरी चालेल. इतपत बारीक आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं.
असंच राहिलेलं मी सर्व मिक्सरला काढून घेते. हे राजगिऱ्याचं भुकटं ज बनवायला जितकं सोपं आहे तितकीच टेस्ट खूप छान लागते. सर्व राजगिऱ्याचं भुकटं आपलं तयार झालेलं आहे आणि हा पदार्थ दुधासोबत खाल्ला जातो. त्यासाठी हे भुकटं वाटीमध्ये घ्यायचं आणि त्यावर गरम गरम दूध टाकायचं आणि चमच्याने खायचं. खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं कमेंटमध्ये सांगा.